आयुक्त babasaheb manohare यांना पुढील उपचारासाठी मुंबईमध्ये एअरलिफ्ट करण्यात आलंय. त्यांच्यावर मुंबईमधल्या कोकिलाबेन या रुग्णालयामध्ये उपचार केले जातील. विशेष म्हणजे ग्रीन कॉरिडॉर देखील घेण्यात येणार आहे. लातूरच्या आयुक्तांनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केलेला, त्याचं कारण अस्पष्ट आहे. मात्र तपास करण्यासाठी तीन पोलिसांचं पथक नेमल्याची माहिती सूत्रांनी दिली. आपण जर बघितलं तर आत्महत्या का केली याचं कारण अस्पष्ट आहे, मात्र त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आणि आता जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये त्यांना एअरलिफ्ट केलं जाणार आहे. पाहू शकतो आपण त्या दरम्यानची दृश्य आहेत, कशा प्रकारे मुंबईमध्ये त्यांना आणलं जाणार आहे, एअरलिफ्ट केलं जाणार आहे ते देखील आपण बघतोय. त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला, ते लातूरचे आयुक्त आहेत आणि मात्र अद्याप जरीही त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला हे कळालं नसलं तरी त्यांच्यावर आता सध्या उपचार सुरू आहेत आणि उपचाराअंती त्यांची भूमिका देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहू शकतोय लातूरचे आयुक्त आहेत आणि त्यांना आता एअरलिफ्ट केलं जात आहे. पुढील त्यांचे उपचार जे आहेत ते मुंबईमध्ये त्यांच्यावरती उपचार होणार आहेत आणि त्यासाठी त्यांना आता एअरलिफ्ट करून मुंबईला देखील आणलं जात आहे. त्या दरम्यानचे आपण ही दृश्य पाहू शकतोय. एकंदरीत त्यांनी मात्र आत्महत्येचा प्रयत्न का केला हे देखील कळणं अतिशय महत्त्वाचं आहे. नेमकं त्यांच्या आत्महत्येच्या मागे नेमकं कारण काय आहे या संदर्भात देखील सध्या माहिती घेण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यांच्या कुटुंबियांसोबत देखील बातचीत केली जाते, मात्र सध्या त्यांच्यावरती हे उपचार सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.